हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दररोज अशा सिरियलच्या नवनवीन अपडेट्स पाहायला मिळतील. त्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या सिरियलकडे वळूयात. तर आता इथे राणी जी आहे ती आता ती फाईल शोधत असते, ज्या फाईलमध्ये सगळं काही पहिले 5 वर्षांपूर्वीचे रेकॉर्ड त्यामध्ये लिहिलेले असतात. तर आता ती फाईल शोधून शोधून अक्षरशः थकते. त्यानंतर थोड्या वेळाने म्हणजेच दुपार झाल्यानंतर इंद्रा जो आहे तो राणीसाठी डब्बा घेऊन येतो आणि आल्यानंतर ते दोघेही जण मिळून तिथे जेवण करतात. एकमेकांना घास भरवत त्यांचं जेवण चाललेलं असतं आणि जेवण उरकूनच आता राणी जी आहे ती जोमाने कामाला लागते, कारण तिला काहीही करून ती फाईल शोधायची असते, जेणेकरून आपल्या कंपनीसोबत असा फ्रॉड कोण करतंय हे कळायलाच पाहिजे, कारण कंपनीचं खूप नुकसान होत होतं आणि ते शोधून काढण्यासाठी तिची तडफड चाललेली असते. इकडे हा जो विक्रांत आहे तो आतमध्ये येतो आणि पाहू लागतो. तर त्यावेळी त्याला कळते की राणीचा चेहरा पाहून असं वाटत नाही आहे की तिला ती फाईल मिळाली आहे. तर आता त्याला खूप बरं वाटतं. इंद्रा जो आहे तो राणीला म्हणतो की अगं राणी, आज दिवसभर खूप काम केले, चल आता घरी जायची वेळ झाली आहे. तर राणी जी आहे ती इंद्राला म्हणत असते की इंद्रा सर, हे पहा, मला काहीही करून आजची आज ती फाईल मिळालीच पाहिजे, जेणेकरून आपल्यालाही कळेल की मागच्या वर्षांमध्ये काय काय झाले. त्यावेळी आता इंद्रा जो आहे तो राणीला बोलतो की ठीक आहे, मग मीही तुझी मदत करतो. त्यानंतर आता राणीला तेवढ्यातच आठवते की मागे मी जेव्हा इथे काम करत होती त्यावेळी आबा जे आहेत ते जे काही काम आपल्या कंपनीने केलेलं आहे त्या सगळ्या डॉक्युमेंट्सचे ज्या काही कॉपीज आहेत ते काढून ठेवत होते आणि मला वाटतंय त्या कॉपीज नक्कीच असतील, तर आपण ह्या कपाटात इथे शोधूयात असं म्हणत राणी जी आहे ती फाईल शोधू लागते. तर आता इंद्रा जो आहे तिला हेल्प करतो, पण विक्रांत जो आहे तो इंद्राला बोलतो की हे बघ इंद्रा, आता दिवसभर तिने शोधले तरीही मिळालं नाही, चल ना आता खूप उशीर झालाय, घरीही सगळे वाट बघत असतील. पण इंद्रा जो आहे तो त्याला थांबवतो आणि म्हणतो की नाही, आपण थोडा वेळ शोधूयात आणि मग निघूयात. तर राणी जी आहे ती शोधत असतानाच राणीला ते पेपर्स मिळतात, जेणेकरून राणी आता खुश होते. इकडे इंद्रा देखील खुश होतो आणि राणी इंद्राला दाखवते की हे पहा सर, आत्तापर्यंत आपल्या कंपनीचं खूप नुकसान झालेलं आहे. तर आता इंद्रा जो आहे ते सगळे पेपर्स पाहतो आणि त्यालाही कळतं की हे खरं आहे, खरंच आपल्या कंपनीचं नुकसान झालेलं आहे. आणि आता इंद्राला प्रश्न पडतो की हे सगळं नक्की कोणी केलं असेल. तर आता राणी जी आहे ती ते बोलते की आपण हे सगळं आता शोधून काढायचं. इंद्रा थोड्या वेळासाठी बाहेर जातो आणि त्याचनंतर राणी जी आहे ती तिथेच त्या फाईल शेजारी बसलेली असते आणि ती शोधत असते. त्यानंतर अचानकच पाठीमागून कुणीतरी गेलेला आवाज आला आणि त्याच्या अंगावरती असं ब्लँकेटसारखं ओढलेलं असतं, त्यामुळे राणीला त्याचा चेहरा दिसला नाहीये आणि राणी त्याचा पाठलाग करत बाहेर आलेली आहे.
राणीला खूप भीती वाटते की नक्की तो कोण असेल बरं आणि का बरं आला असेल. तर आता राणी जी आहे त्याचा पाठलाग करते आणि पाठलाग करता करता ती एका खोलीपाशी जाते. इकडे इंद्रा जो आहे तो राणीला शोधत असतो, पण तो जो व्यक्ती आहे तो विक्रांतचा माणूस गजा असतो. विक्रांतच्या सांगण्यावरूनच गजाने आता इथे राणीला कोंडण्याचा प्रयत्न केलेला आहे. राणी जी आहे ती एका रूम शेजारी येताच त्या गजाने तिचं तोंड जे आहे ते हाताने दाबून ठेवलेलं आहे, जेणेकरून तिने आवाज करू नये आणि ओढत ओढत तिला एका रूममध्ये आणून तिचे हात तोंड सगळं पॅक करून तिला एका ठिकाणी बांधून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर गजा जो आहे तो बाहेरून कडी लावून तिथून एका साईडला जाऊन थांबतो आणि विक्रांतला सांगतो की आपलं काम झालेलं आहे. विक्रांत हे ऐकताच खूप खुश होतो आणि त्याचनंतर इंद्रा जो आहे थोड्याच वेळात त्याचं काम आवरून घरी जाण्यासाठी निघायला येत असतो आणि तो राणीकडे आवाज देताच त्याला राणी कुठेच दिसत नाही. त्यावेळी इंद्रा पॅनिक होतो. इंद्रा बाहेर येतो आणि तिला पाहू लागतो. सगळीकडे आवाज देतो पण राणी कुठेच दिसत नाही. त्यामुळे इंद्रा जरा घाबरतो. इंद्रा हळूहळू त्या दरवाजापाशी येतो ज्या खोलीमध्ये राणीला बांधलेलं असतं. त्यानंतर त्याला कसला तरी त्या खोलीमध्ये आवाज येतो. तर तो बोलतो की हा आवाज कसला? तर ते पाहण्यासाठी इंद्रा ती कडी खोलतो आणि आतमध्ये जातो. त्याला वाटलं होतं की कदाचित तिथे राणी असेल आणि खरं तर तिथे राणी असतेच, पण तिथे तिला बांधून ठेवलेलं असतं. ते पाहून तो शॉक होतो आणि तिथे कसला तरी पाईप लीक केलेला असतो, जेणेकरून धूर किंवा गॅस काहीतरी तिथे असं सोडलेलं असतं त्या गजाने, जेणेकरून त्या राणीला त्याचा त्रास व्हावा आणि या रूममध्येच तिचा जीव जावा. इकडे हा गजा जो आहे तो विक्रांतला पुन्हा कॉल करून सांगतो की इंद्रा सर ही त्या खोलीमध्ये गेलेले आहेत. तर आता इकडे विक्रांत जो आहे तो गजाला आदेश देतो की हे बघ गजा, तुला मी खूप पैसे देईन, आता तू एक काम करायचं आहे, ते दोघेही आत असतानाच तू बाहेरून कडी लावायची आहे. तर गजा अगोदर नाही बोलतो, पण विक्रांत जो आहे तो त्याला दुप्पट पैशाची मागणी करतो. तरीही गजा नाही म्हणत असतो, पण विक्रांत आता त्याला धमकी देतो, हे बघ तू जर केलं नाहीस तर मी सगळ्यांना सांगेन की राणीला तूच कोंडून ठेवलं आहेस. तर आता हा जो गजा आहे त्याच्या म्हणण्यानुसार त्या दरवाजाची कडी लावतो आणि दोघांनाही एकाच खोलीत डांबून ठेवतो. विक्रांतला प्रचंड आनंद होतो, कारण त्याला एकाच वेळी दोघेही मारायला मिळाले आहेत. तर आता तो तिथून निघण्याचा प्रयत्न करतो. इकडे गजा जो आहे तो बाहेरून पाहतच असतो, कारण एकदा का त्या दोघांचा जीव गेला गजाला ही बातमी विक्रांतला सांगायची असते, त्यामुळे तो तिथेच वाट पाहत असतो. इकडे विक्रांत जो आहे तो घरी आलेला आहे आणि घरी येऊन उर्मिला सांगतो की उर्मिला हे बघ, तुला आता एक नाटक करायचं आहे, तुझं डोकं दुखतंय आणि आपण हॉस्पिटलला जातोय. तर त्यावेळी उर्मिला बोलते की नक्की विक्रांत काय झालंय आणि असं का, मला अगोदर स्पष्टीकरण दे. त्यावेळी विक्रांत तिला सगळं काही सांगतो आणि आता इथे उर्मिला त्याचं ऐकून डोकेदुखीचं नाटक करते. उर्मिला हे ऐकून खूप खुश झालेली आहे. आता राणी आणि इंद्रा दोघेही जण मरणाच्या दारात उभे आहेत असं तिला वाटू लागतं. विक्रांत बोलतो की उशीर करू नको, चल. तर आता ही उर्मिला जी आहे ती नाटक करत करत खाली येते आणि आई जी आहे ती विचारते की अगं तुला काय झालंय, आता तर तू बरी होतीस. त्यावेळी विक्रांत जो आहे तो बोलतो की नाही आई, तिला सकाळपासून बरं नाही आहे, तर आता मी तिला दवाखान्यात घेऊन चाललो आहे. तेवढ्यातच आई त्याला विचारते की अरे ऑफिसची वेळ होऊनही गेली आहे, तरीही इंद्रा अजूनपर्यंत घरी पोहोचला नाही आहे. तर त्यावेळी विक्रांत जो आहे तो बोलतो की राणीचं जरा काम होतं त्यामुळे ते दोघे थांबले असतील. मला अचानक हिचा कॉल आला आणि मग लगेच मी घरी निघून आलो. मला वाटलं हिची तब्येत जरा जास्त बिघडली तर, त्यामुळे मी आता हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहे. इकडे इंद्राची आई जी आहे तिला इंद्राची काळजी वाटत असते. त्याचनंतर आता इकडे इंद्रा जो आहे तो राणीचे जे हात बांधलेले असतात ते सोडण्याचा प्रयत्न करतो, पण इंद्राला मात्र ते सुटत नसतं, कारण ते साखळदंडाने बांधलेलं असतं आणि त्याला लॉक देखील असतं. इंद्राला आणि राणीला प्रचंड त्रास व्हायला लागतोय त्या धुरामुळे की गॅसमुळे, काहीतरी पाईप लीक केल्यामुळे त्या दोघांनाही त्याचा त्रास सहन होत नाहीये. पण काहीही करून त्या दोघांनाही बाहेर पडायचं असतं, म्हणूनच आता इंद्रा जो आहे तिथलाच लोखंडाचा पाईप घेऊन ते लॉक तोडतो आणि कसंबसं राणीला त्या साखळदंडातून मुक्त करतो. त्यानंतर हळूहळू राणी जी आहे ती तिच्या पदराने इंद्राचं नाक आणि तोंड दोन्हीही दाबते, जेणेकरून त्याच्या तोंडात तो स्मेल जाऊ नये. इकडे इंद्रा आता तिच्या हात सोडल्यानंतर तिला उचलतो, तोपर्यंत राणी जी आहे ती बेशुद्ध पडते, कारण तिला खूप आधीपासून तो स्मेल तिच्या नाकात गेलेला असतो. आणि इकडे या गजाने त्या दरवाजाची बाहेरून कडी लावलेली असते, तर इंद्रा इथे येतो आणि तो दरवाजा तोडतो. पण त्यावेळी गजा जाम घाबरतो, कारण त्याला वाटलं होतं की हा जो इंद्रा जो आहे तो आणि राणी दोघेही जण आता इथेच गेलेले आहेत आणि असं त्याने विक्रांतलाही कळवलेलं असतं. विक्रांतने ते ऐकून उर्मिला आणि विक्रांतने पार्टी देखील केली. प्रचंड आनंदात ते नाचत असतात, कारण फायनली त्यांच्या मनासारखं झालेलं आहे असं त्यांना वाटत होतं. पण खरं तर असं काहीच नव्हतं. इंद्राने एवढं सगळं करून राणीला त्या रूमच्या बाहेर आणलं आणि गार्ड्सला आवाज देऊन गाडी काढायला सांगितली. राणी तोपर्यंत बेशुद्ध पडलेली असतानाच इंद्राने तिला तसंच गाडीमध्ये टाकलं आणि हॉस्पिटलला निघाला. इकडे उर्मिला आणि हा जो विक्रांत जो आहे ते प्रचंड रागात असतात, कारण विक्रांतला वाटत असतं एवढं सगळं करून देखील हा इंद्रा जो आहे तो वाचलाच कसा, त्यांची सगळी काही प्लॅनची वाट लागलेली आहे. तर आता विक्रांत आणि उर्मिला दोघेही जण आता हॉस्पिटलसाठी निघतात आणि हॉस्पिटलला गेल्यानंतर इकडे राणीच्या घरचे, इंद्राच्या घरचे सगळेच जण आलेले आहेत. इंद्रा जो आहे तो पॅनिक झालेला आहे. डॉक्टरांना बोलत आहे की हे पहा डॉक्टर, काहीही करा पण राणीला वाचवा, कितीही पैसे खर्च होऊ द्या, या हॉस्पिटलमध्ये नाही तर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये मी तिचा इलाज करेल, पण काहीही लागलं तरी मला सांगा, पण तिला वाचवा. त्यानंतर एवढं पॅनिक होताना पाहून आईला खूप वाईट वाटतं, कारण हा इंद्रा जो आहे तो राणीचं सारखं मागे पुढे करत असतो, पण तिला राणी अजिबात आवडत नसते. पण आबांना हे पाहून खूप बरं वाटलं. आबांना हेच हवं असतं की इंद्रानेही राणीची काळजी घ्यावी, पण आबांना हेच कळत नाही आहे की हे सगळं झालं कसं. आबा आता इंद्रांना या विषयाबद्दल विचारतात. त्यावेळी इंद्रा सांगतो की राणीला आपल्या स्टोअर रूममध्ये कुणीतरी कोंडून टाकलं होतं आणि तिला बांधून देखील टाकलं होतं. त्यावेळी आबा जे आहेत ते बोलतात की काय हे सगळं कुणी केलं असेल? तर आता इंद्रा बोलतो की हे मलाही माहीत नाही, पण मी राणीला त्या अवस्थेत पाहिलं आणि तिला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. त्यानंतर आता इकडे सगळेजण राणीच्या काळजीत असतात. तर पुढील भागात इंद्रा जो आहे तो विक्रांतवरती भडकलेला आहे, कारण ज्यावेळी त्याला त्याची गरज होती त्यावेळी फोन उचललेला नाही आहे. तर आता आबा जे आहेत ते घरी आल्यानंतर प्रचंड चिडलेले असतात, कारण राणीवरती जो जो ज्याने कुणी हल्ला केला आहे किंवा हे सगळं केलं आहे त्याला आबा आता सोडणार नाहीत असं सगळ्यांसमोर बजावून सांगत असतात. त्यावेळी विक्रांत आणि उर्मिलाचा चेहरा हा बघण्यालायकच झालेला असतो प्रेक्षकांनो, कारण त्यांना माहीत आहे त्यांनी हातानेच आपल्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे, तर नक्की पहा आणि आपल्या या YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.